हे बघा मॅडम, पूर्ण नुकसान झालेलं आहे.
धामणगाव बडे.
हे बघा, हे सोडलं तर पडून जाते. हे बघा, कोणत्याच कामाचं राहिलेलं नाही.
धामणगाव बडे आणि पिंपळगाव मंडळ झालं. नाही ते गेलं ना ते.
ठिबक गेली पूर्ण ठिबक जमा पण झाली, सगळी पाईप पण गेली.
हे गेलं, माती गेली, ठिबक गेलं, पाईप गेलं. हा,
पाईप ठिबक.
पिंपळगाव मंडळ, धामणगाव.
धामणगाव बढे आणि पिंपळगाव देवी मंडळामध्ये मोताळा तालुक्यामध्ये काल रात्री खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामध्ये या दोन्ही मंडळामध्ये असलेली जी काही गावं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. सिंदखेड या गावाच्या मध्ये आपण हे शेतीचं नुकसान झालेलं पाहतोय. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहेत. आमची शासनाला विनंती आहे की आधीच शेतकरी पिकांना कुठल्याही प्रकारचा चांगला रास्त भाव नसल्यामुळे अडचणीत आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला शेतीवरचा खर्च वाढत चाललाय. अशा संकटात असताना पुन्हा आता हे आसमानी संकट हे शेतकऱ्यावर ओढवलंय. या परिस्थितीमध्ये शासनाने तातडीने पंचनामे करून तात्काळ मदत ही शेतकरी बांधवांना जाहीर केली पाहिजे.
हे हे कुठं असेल मला वाटतं पवन
पल्ली शेतकरी, माझ्या शेताचं पूर्ण या मकाचं या पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि माझं कुटुंब सर्व याच्याच भरवशावर आहे. आज अशी परिस्थिती आहे की बा काय करावं ते कळत नाही. शासनानं काहीतरी बा याच्यामध्ये आम्हाला मदत द्यायला पाहिजे अशी माझी शासनाला विनंती आहे.
आपले झाले का नाही पंचनामे सर्व?
नाही नाही, पंचनामा उद्या येतील. आलेच नाही. उद्या येणार, उद्या येणार.
आता उद्या तिसरा काही काही जे वावरत.
परवा रात्री मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी आणि धामणगाव बडे मंडळाच्या अंतर्गत जी गावं येतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला.
या ठिकाणी लपाली असेल, त्याचबरोबर रिधोरा असेल, सिंदखेड असेल, गुगळी असेल, या काही गावांमध्ये तर अक्षरशः शेतीच्या शेती वाहून गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतीचं पिकांचं नुकसान झालं आहे. मका आहे, कपाशी आहे, अक्षरशः शेतामध्ये हे सगळी पिकं झोपून गेलेली आहेत. इतकं प्रचंड मोठं नुकसान आहे आणि दुर्दैवाने अजूनही या सगळ्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे नाहीत, सर्वे नाहीत. शासनाने कुठेतरी या निसर्गाने मोठा प्रकोप केला आहे, शासनाने कुठेतरी जाणीव ठेवून, संवेदनशीलता ठेवून या ठिकाणी तातडीने सर्वे करून नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना दिली पाहिजे.
किती एकर आहे?
काय सांगायचं म्हणजे आज मी म्हणतो शेतकरीच माणूस असा आहे की तो खंबीर आहे.
किती एकर आहे? तीन एकर. तीन म्हणजे शंभर टक्के कमी कमी.
काय सांगायचं नाही तर.
तीन एकर आहे, आपण काय जे आहे ते सांगू राहिलो आम्ही.
धामणगाव बढे आणि पिंपळगाव देवी मंडळामध्ये मोताळा तालुक्यामध्ये काल रात्री खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामध्ये या दोन्ही मंडळामध्ये असलेली जी काही गावं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. सिंदखेड या गावाच्या मध्ये आपण हे शेतीचं नुकसान झालेलं पाहतोय. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत. आमची शासनाला विनंती आहे की आधीच शेतकरी पिकांना कुठल्याही प्रकारचा चांगला रास्त भाव नसल्यामुळे अडचणीत आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला शेतीवरचा खर्च वाढत चाललाय. अशा संकटात असताना पुन्हा आता हे आसमानी संकट हे शेतकऱ्यावर ओढवलंय. या परिस्थितीमध्ये शासनाने तातडीने पंचनामे करून तात्काळ मदत ही शेतकरी बांधवांना जाहीर केली पाहिजे.